आज अनेक क्षेत्रातील अशी व्यक्तिमत्व ज्यांना आपण टीव्हीच्या माध्यमातून पाहत असतो, ज्यांचे स्वर आपल्या कानी पडत असतात, यूट्यूबच्या माध्यमातून पाहत असतो, अशी सगळी मंडळी इथे आलेली आहेत. त्यातलंच एक नाव म्हणजे निखिलाजी म्हात्रे आणि त्यांना मी इथे आमंत्रित करणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की आमच्या सगळ्या परिणितांशी त्यांनी संवाद साधावा. त्यांचा पुरस्कार अजून आपण होल्डवर ठेवलेला आहे. निखिलाजी म्हात्रे ज्या तडफेने त्या संवाद साधत असतात रोजच्या रोज टीव्हीवर, तर आज आमच्या परिणितांना आपण संबोधित करावं. धन्यवाद.
नमस्कार. हे असं काही ठरलेलं नव्हतं. <laughs> हा प्रशांत आणि साक्षी यांचा एकदम असा हा बॉम्ब आहे तुमच्याशी संवाद साधणं म्हणजे. पण खूप छान वाटलं ह्या पुरस्कारासाठी. खरं तर आज मलाही पुरस्कार मिळणार आहे, आता देतात की नाही असं मला खरं तर वाटत होतं आता. पण या महिन्यातला हा माझा तिसरा पुरस्कार आहे. म्हणजे आधी बीडला गेले होते, नंतर TVJचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला आत्ताच 2 दिवसापूर्वी, आणि आत्ताचा हा. साक्षीने जेव्हा कॉल केला की तुला पुरस्कारासाठी यायचं आहे, तर मी म्हटलं अरे घरच्या पुरस्कारासाठी कसं येणार. घरचं एवढ्यासाठी की साक्षी आणि प्रशांत सागवेकर मी खूप वर्षांपासून त्यांना ओळखते. एकतर आम्ही विरारला एकत्र राहायचो, जवळजवळ राहायचो, आणि त्याच्यानंतर चॅनल्समध्ये आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे त्याच्या कामाची पद्धत, विचार करण्याची पद्धत ही मला खूप चांगली माहिती होती. त्यामुळे त्याच्याकडनं त्याच्या ह्या म्हणजे परिणीताकडनं हा पुरस्कार मिळणं हे मला स्वतःचं खूप भाग्य वाटलं. कारण त्यांनी खूप महिलांशी खरं तर या परिणीताशी बऱ्याच महिला जोडल्या गेलेल्या आहेत. ज्यावेळेला मी परिणीताविषयीची माहिती वाचली त्यावेळेला अनेक महिला या सगळ्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. मी मगाशी नेहाला सुद्धा म्हटलं की त्यांचं सोशल मीडिया इतकं ॲक्टिव्ह आहे की एक छोटीशी गोष्टसुद्धा त्या माध्यमातून बऱ्याचशा महिलांपर्यंत पोहोचत असते. कुठलाही पुरस्कार म्हणजे आपण असं म्हणतो की चला परिणीता म्हणजे फक्त हा महिलांचा पुरस्कार सोहळा आहे, तर असं नाही, तर त्यामागे असलेल्या अनेक पुरुषांचा देखील त्यामध्ये सहभाग आहे, ज्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे असेही पुरुष आहेत की त्यांच्यामुळे आज अनेक महिला पुढे गेलेल्या आहेत किंवा महिलांच्या पुढाकारामुळे अनेक पुरुष पुढे जातात किंवा वेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी नाव कमावतात, तर त्यांचा देखील हा एक सन्मान आहे असं मला वाटतं. आज ज्यावेळेला आम्हाला सगळ्यांना या सन्मानासाठी बोलावलं त्यावेळेला प्रत्येकाने मला वाटतं ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळतो त्यांनी परिणीता म्हणजे काय हे नक्कीच पाहिलं असणार, ऐकलं असणार. आणि प्रशांत सागवेकर यांनी परिणीता म्हणजे नेमकं काय हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगितलं, मृण्मयीने सुद्धा सांगितलं.
तर खरं तर मला असं वाटतं की आम्ही माध्यमांमध्ये काम करणाऱ्या महिला आहोत. म्हणजे मी मीडियामध्ये काम करते, मी TV9मध्ये न्यूज अँकर आहे आणि संपादक देखील आहे. पण अशा अनेक माझ्याबरोबर बसलेल्या आहे आणखी मीडियातले असोत किंवा मग आपल्या बॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या, सिरियलमध्ये काम करणाऱ्या, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम करणाऱ्या पण महिला आहेत. तर त्यांचंही योगदान या सगळ्यामध्ये खूप मोठं आहे. म्हणजे फक्त आपलं काम एके काम नाही, तर विस्तृत आम्ही जेव्हा मगाशी बोलत होतो, गप्पा मारत होतो, त्यावेळेला त्यांचंही काम मी खूप जवळून पाहिलं की काय त्या विचार करतायत आणि हे जे विचार करणं आहे किंवा हा जो संघर्ष आहे तो खरं तर दुसऱ्याला पुढे नेणार आहे. आज अनेक उद्योजक महिलासुद्धा यामध्ये जोडल्या गेल्यात. आपण असं म्हणतो की हे तिचं स्टार्टअप आहे, आत्ता ही कुठे सुरुवात आहे, पण तिचा केला जाणारा सन्मान हा तिला पुढे घेऊन जाणार आहे, तिला एक मॉरल सपोर्ट देणार आहे की तू एकटी नाही आहेस, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. हा जो संघर्ष आहे ना, खरं तर हा त्यांचा संघर्ष आम्ही कदाचित नसेल अनुभवला, कारण नोकरी करणाऱ्यांचा एक वेगळा संघर्ष आहे, उद्योजक म्हणून काम करताना किंवा आपलं स्टार्टअप करतानाचा एक वेगळा संघर्ष आहे, चित्रपटसृष्टीमध्ये काम करणाऱ्यांचा एक वेगळा संघर्ष आहे. पण त्यामागे एक असणारी जी प्रेरणा आहे ती मात्र मला वाटतं सगळ्यांशी एकच आहे असं मला वाटतं. आपल्या एक सगळ्यांमध्ये एक आपल्याला दिसतो, इथे प्रत्येकजण जी महिला बसली आहे त्या सगळ्यांमध्ये आपल्याला सगळ्यांच्या चेहऱ्यावर आज आपल्याला एक आत्मविश्वास दिसतो आणि ही एकच गोष्ट आहे की जी तुम्हाला पुढे घेऊन जाते, तुमचा आत्मविश्वास. जर तुम्ही खरे आहात, तुम्ही इमानदार आहात आणि तुमच्यात तेवढा आत्मविश्वास असेल तर तुम्ही खूप पुढे जाता आणि कुठलंही काम त्यामध्ये तुम्हाला यश मिळतं असं आम्हाला वाटतं. माध्यमांमध्ये काम करणाऱ्या स्त्रियांविषयी म्हटलं जातं की यांना 24/7 खरंच येते. आम्ही 24/7 काम करतो, सगळ्याच करतात खरं तर. म्हणजे आपलं घर सांभाळणं, आपलं काम करणं आणि त्या कामाला न्याय देणं, तर हा न्याय प्रत्येक स्त्री खरं तर आज देत असते. त्यामुळे त्या सगळ्या स्त्रियांचा खरं तर हा सन्मान आहे. त्यासाठी या सगळ्या स्त्रियांसाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ. आज विविध क्षेत्रामधल्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांचे अनुभव खरं तर त्यांनी शेअर करावेत असं मला वाटतं की त्यांनी एक छोटा छोटा एक अनुभव या ठिकाणी सगळ्यांनी सांगायला हवा होता. मला वाटतं आता वेळ असेल तर मला वाटतं काही ज्यांना बोलायचं आहे ना त्यांनी एक छोटा अनुभव या ठिकाणी शेअर केला तर खूप छान वाटेल. म्हणजे रोहिणीजी आहेत, इतक्या सुंदर लिहितात त्या, म्हणजे आम्ही त्यांना फॉलो करतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आता स्वप्नाजींविषयी मला कळलं, मधुराजींना तर आम्ही कोरोनापासून फॉलो करतोय. <laughs> आणि सुप्रिया जी आहेत त्यांचं इंदिराजींचा रोल त्यांचा तुम्ही पाहिला असेल. म्हणजे नाटक जगणं म्हणजे काय ना ते त्यांच्याकडनं कळतं. आणि नेहाचा आवाज म्हणजे तर कमाल. म्हणजे नेहाला मी खूप म्हणजे तिला मी ती म्हणते त्या अर्थी समजून जा की आम्ही किती जुन्या आहोत, ओळख आमची. आणि ती प्रत्येक ह्याच्यामध्ये अशी सहभागी असते. म्हणजे न्यूजमध्ये काही असेल तरी ती अशी हिरिरीने भांडायला पुढे असते. म्हणजे आम्ही महिलांविषयी एक शो करायचो त्यावेळेला नेहा त्या शोमध्ये यायची. आता त्या शोमध्ये गायिकेचं काय काम असं तुम्हाला वाटेल, पण नाही, ती खूप जोरदारपणे बाजू मांडायची महिलांची. त्यावेळेला ती खूप छान वाटायचं की अरे या सगळ्या महिला फक्त आपलं काम एकी काम नाही तर सामाजिक क्षेत्रामध्ये समाजासाठी काहीतरी करण्यामध्ये सुद्धा तेवढ्याच पुढे आहेत. फार काही आता बोलणार नाही कारण बऱ्याच जणांना बोलायचंही असेल किंवा छान काही संवाद साधायचा असेल, पण तुम्हाला माध्यमांविषयी काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता एखादा प्रश्न. तुम्हाला काही विचारायचं आहे का? म्हणजे नेहमी असं म्हणतात की माध्यमांमधल्या अँकर्स खूप आरडाओरडा करतात, बोलतात, ॲग्रेसिव्हली तुमची मतं मांडतात, तर ते खूप आवश्यक असतं खरं तर, कारण हे क्षेत्र तसं पाहिलं तर पुरुषी क्षेत्र आहे, पण अँकर्स म्हणून तुम्हाला तिथे महिला सगळ्यात जास्त दिसतील कारण त्यांचं डेडिकेशन खूप जास्त असतं. कुठलंही काम हातात घेतलं तर ते पूर्ण करणार आणि कितीही वेळ म्हणजे ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत जायचं नाही असं खरं तर सगळ्याच महिलांचं असतं. त्यामुळे कदाचित असतील की आज सगळ्याच क्षेत्रांमध्ये महिला पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि नाव कमावताना देखील पाहायला मिळत आहेत. अर्थात त्यामध्ये तुमच्या पुरुष सहकाऱ्यांचा, तुमचे पती असोत, वडील असोत, भाऊ असोत, या सगळ्यांचा देखील तेवढाच मोठा हातभार सुद्धा असतो, हे आपल्याला मान्य करायला हवं. तर खूप खूप धन्यवाद आणि खूप छान वाटलं खरं तर मला इथे येऊन खूप छान वाटलं. मी पहिल्यांदा पनवेलला आलेले आहे, तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याशी संवाद साधता आला तर खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद.